जय शंभूराज, जय जिजाऊ. तर मित्रांनो, आज आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमी येथे सातारा राजधानी येथे आलेला आहे. मान्य श्री जितेंद्र जाधव सर. सर, आपल्या आधी ओळख करून द्या चॅनलला.
मी जितेंद्र जाधव, गजानन वधू सूचक केंद्र सातारा. गेले 20-22 वर्षाले सातारामध्ये माझी संस्था आहे. तर आमची संघटना एक मागच्या वर्षी स्थापन केली. त्या बॉडीवर मी आता उपाध्यक्ष म्हणून आहे. जो 3-3.5 हजार वधूवर मंडळ आमच्या संघटनेमध्ये आहे.
तर सर, आज आपली ही संस्था आपण म्हणजे स्थापना केली आपल्या साताऱ्यामध्ये, तर आता म्हणजे ह्याच्यामध्ये किती किती म्हणजे वरवधू सूचक म्हणजे आपण कार्यक्रम घेतलेले आहेत, आयोजित केलेले आहेत का?
होय, आमचे दरवर्षी आमचे जवळजवळ नाही म्हटलं तर एक 20-25 मेळावे आमचे वर्षात असतात. सातारामध्ये असतात, सांगलीमध्ये असतात, कराडमध्ये असतात, पुण्यामध्ये असतात, मुंबईमध्ये असतात.
तर सर, ह्याच्या मेळाव्यामधून म्हणजे आपल्याला काय म्हणजे वाटतं का, अनुभव काय वाटतो की बाबा ह्या मेळाव्यामुळे आपल्याला फरक जाणवतोय?
हो, कसं होतं, मेळाव्यामुळे आज जे मुला मुलींची लग्न जी थांबलेली आहेत, तर मेळावा घेतल्यामुळे ते समोरासमोर येतात, समोरासमोर दाखवण्याचे आम्ही कार्यक्रम करतो इथं. जेणेकरून कसं होतं की आता पूर्वी कसं होतं, परिपाहुणे नातेसंबंध लग्न जमत होती, पण आता कसं होतं, लग्न म्हटलं की माणूस पुढे येत नाही. तर त्यासाठी आम्ही संघटना स्थापन ही केलेली आहे.
तर मित्रांनो, आज आपण ह्या ऑफिसमध्ये भेट दिलेली आहे. तर मला खूप सुंदर असं म्हणजे आमच्या मित्रांनी सांगितलं होतं की हे ऑफिस खूप सुंदर आहे, तर मी खास त्याच्या आग्रहासाठी ह्या ऑफिसला आपण भेट दिलेली आहे. तर सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर आपल्या चॅनलवरती द्या.
हो, गजानन वधू सूचक केंद्र सातारा, जितेंद्र जाधव, फोन नंबर 8657990990. मी सर्व जाती धर्मांची स्थळांसाठी प्रयत्न करतो. प्रथम विधवा, विधूर, घटस्फोटित, आंतरजातीय. जवळजवळ माझ्याकडे आता 70-75 हजार बायोडेटा आहेत मुला मुलींची की ज्यांचे लग्न करायचे आहेत. मग प्रत्येक कास्ट वाईज आहे, शिक्षण वाईज आहेत.
तर सर, म्हणजे ह्या पण आपण मेळाव्याचे वगैरे कार्यक्रम वगैरे घेता, तर ह्याच्यामधून तुम्हाला काय असं काय जाणवतं का की बाबा ह्याच्यामध्ये काय बदल वगैरे हवा आहे?
नाही, बदल पाहिजे, पण आता काय झालंय, थोडंसं हे जे व्हॉट्सअप ग्रुप झाल्यामुळे मुला मुलींची लग्न तसे आमच्या हिशोबाने जर बघितलं तर ती लग्न जमत नाहीये. की पूर्वी कसं होतंय की व्हॉट्सअप ग्रुप नसल्यामुळं मुला मुलींचे जे पालक जे एकमेकांना जात होते, पण आता ग्रुप स्थळ आल्यामुळं थोडेसे मुलांचे मुलींचे पालक पुढे हे होत नाही.
तर मित्रांनो, खूप सुंदर असं ऑफिस आहे सरांचं. तर कोणाला लग्न वगैरे जुळत नसेल तर तुम्ही डायरेक्ट सरांशी कॉन्टॅक्ट साधू शकता किंवा आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती कमेंट करा, तरी तुम्हाला त्यांचा नंबर आपल्या बायो लिंक मध्ये मिळून जाईल. धन्यवाद.
मी जितेंद्र जाधव, गजानन वधू सूचक केंद्र सातारा. पवना किंवा माझं ऑफिस आहे, नवरंग दुकानासमोर आहे.